फैजपूर सावदा रोडवर पहाटेच्या सुमारास भीषण आग, लॉजिंग आणि संसार फर्निचर मॉल जळून खाक. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. फैजपूर शहरात आज पहाटे भीषण आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. लक्ष्मी सामीलच्या समोर सावदा रोडवर असलेल्या राज लॉजिंग आणि संसार फर्निचर मॉलला ही आग लागली असून संपूर्ण इमारत आगीच्या भक्ष्यस्थानी गेली आहे. या भीषण आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून जवानांनी मोठ्या प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. घटनास्थळी शेकडो नागरिकांनी गर्दी केली असून पोलिसांनी सुरक्षा व रहदारी नियंत्रणासाठी बंदोबस्त तैनात केला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी घटनेची चौकशी सुरू केली आहे. आणि हां, जळगाव जिल्ह्यातील सर्वच बातमी बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.